की बीड जिल्ह्यात दुष्काळ असल्या कारणानं खूप काही लोक त्या गोदापट्ट्यात आलेले आहेत पाण्याच्या ठिकाणी. कुठं सासऱ्यान जावयाचा प्रश्न काढायची गरज नाही. तुम्ही कुठले, तुमचा बायोडाटासुद्धा आमजवळ आहे. तुमच्या शेपटावर नाही, तुम्हीच उलट आमच्या पायावर पाय देऊ नका, नाही तर तुमचीसुद्धा आम्ही खैर करणार नाहीत. कारण तुम्ही वयानं मोठे आहेत, आणखीन भानानं बोला, एवढंच मात्र मी सांगतो. कारण मराठ्यांच्या शेपटावर पाय दिल्यावर काय होतं हे तुम्हाला मग पुढच्या काळात कळल. काय बोलावं त्यांना. आधी तर हेच म्हणत होते की आम्हाला विरोधकांनी बसविलं, विरोधक यांना सापडले नाही, तर यांनी दुसऱ्या वेळेस असं सांगितलं की सत्ताधाऱ्यानेच यांना बसवले. ते कुठले सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत, वयानं तुम्ही मोठे आहेत, आम्हाला काढायला लावू नका. आम्हाला सुद्धा तुमच्या बाबतचा आम्ही सुद्धा बायोडाटा गोळा केलेला आहे की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असतील तर ते ओबीसी आरक्षणामध्ये आहेत, त्यांना घेतलं पाहिजे. आपल्या नेत्यांना विनाकारण मराठ्यांच्या लोकांना आता विरोध नाही केला पाहिजे. आम्ही ओबीसीमध्ये येणार, आमचं हक्काचं आरक्षण आम्ही घेणार, कारण ते आमचं हक्काचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही खाल्लं, आमचं म्हणणं काय नाही, तुमचं तुम्ही खावं, आमचं आम्हाला द्यावं. आमच्या नोंदी सापडल्यात म्हणल्याच्या नंतर येड्याला सुद्धा कळत. समजा उदाहरणार्थ ही सांगली आणि इथं दोन गुंठे एखाद्या बांधवांची जागा आहे, तो म्हणलाय माझी जागा आहे, जागा आहे मोघम, पण जर आता त्याचा सातबारा मिळाला त्याला जागाच तुम्हाला द्यावा लागणार आहे. आता आमच्या नोंदी सापडल्यात, तुम्हाला आम्हाला त्याच्यात घ्यावंच लागणार आहे, त्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही. धन्यवाद.
हिवाळी बद्दल सुद्धा त्यांनी भाष्य केलं. त्यांनी असं म्हटलंय की गावबंदीचे बॅनर लावायला गावाचं सातबारा काही यांच्या नावावर आहे का? आणि पोलिसांना सुद्धा आवाहन केलं की ते बॅनर्स काढून टाका, ही लोकशाही आहे का?
ही लोकशाही आहे का? आणि जशास तसं उत्तर दिले जाईल, जशास तसं उत्तर दिलं जाईल असं.
सातबारा तुमच्या नावावर आहे का असा प्रश्न विचारला.
नाही, ते म्हणतील तसं होत नसतं ना, पण ते सांगतीलच तसा कायदा थोडा चल, ते म्हणतील तसं. आमच्या घरी येऊ नका असं आमचं म्हणणं आहे. आम्ही तुमच्या दारात येत नाही, तुम्ही आमच्याकडे यायचं नाही.
अहो गाव
कशाला यायचं आहे, यायचं आहे कशाला? आणि ते म्हणतील तसंच होईल असं नसतं ना, असं नाही. ते म्हणतील तसं होणार नाही, तसा कायदा चालत नसतो.
एक आणखी प्रश्न तुमचा आहे का?
त्यांचं म्हणणं गाव तुमचा तुमचा आहे का? तुम्ही आम्हाला रोखणार आहे कोण? तुम्ही बॅनर लावणार आहे कोण? असा त्यांचा सवाल.
अहो ते काही म्हणतील, त्यांचं कोण ऐकणार? त्यांना काय आता प्रसिद्धीसाठी काय पण प्रश्न काढायला ते, कारण त्यांचं आता वय झालंय, त्या पद्धतीनं ते बोलतायत. कोणातरी विचारून आता आम्हाला त्यांना तुम्हाला एकदा सांगितलं, उद्यापासून त्यांना आम्हाला महत्त्वच द्यायचं नाही, कारण त्यांचं आता किती हुशारी आहे आणि ते किती मुरब्बी राजकारणी होते आमच्या नजरेतले पहिले, ते आता राहिले नाहीत. त्यांना फक्त या राज्यात या वयात शांतता ठेवण्याऐवजी कायद्याच्या पदावर, घटनेच्या पदावर यासाठी बसलेत की त्यांना या राज्यात शंभर टक्के कायदा सुव्यवस्था बिघडायची, एवढाच त्यांचा उद्देश आहे. पण ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात आमचा आत्ताही सुखदुःखात आम्ही सोबत आहेत, आमच्यात कसलाच वाद होणार नाही. आणि मराठे, सामान्य मराठे आणि सामान्य ओबीसी बांधव त्यांचं राजकीय पोळी भाजवण्यासाठी त्यांचं स्वप्न कधीच पूर्ण होऊन देणार. ते समाज ठरविल. तुम्हाला कधीच चष्मे तेच लागलेले आहेत. आता तुम्हाला वाटतं तुम्हाला देव मानव, तुम्ही लोकांचं रक्त पेता, लोकांचे पैसे खाता आणि पाच पाच वर्षे जेलमध्ये जाऊन बसता, तुम्हाला कोण शेंदूर लावेल?
पाटील साहेब, ज्या बॅनर्स बद्दल तुम्ही
तुम्ही हात काढा, सोड सोड. ए रेडी का रे? पाचवी तरी पास आहे का? माझ्या शिफ्टीवर पाय द्यायचा प्रयत्न करू नकोस असं छगन भुजबळ तुम्हाला म्हणालेले आहे, काय सांगाल?
आम्ही आता मराठा समाजाने एक गोष्ट ठरवली की त्यांना टीका करण्याच्या पलीकडे काहीच राहिलं नाही. त्यांना माहीत झालं आहे की मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात आला आहे, हे त्यांना आता कळून चुकलं आहे. त्यामुळं त्यांनी कितीही टीका केल्या तरी आता आमचं ध्येय, आम्ही जे फोकस आरक्षणावरती ठेवला आहे तो आम्ही ढळू देणार नाही आहेत. आता ते आम्ही चिडावं, या राज्यात शांतता राहू नये म्हणून त्यांचे सगळ्यांचे आता प्रयत्न सुरू झालेत. काही पण बोलायचं आणि शांतता या राज्यात राहू द्यायची नाही हे त्याचं म्हणणं आहे. त्याला काय माहिती आहे मी किती शिकलो आहे आणि काय झालं आहे. ते शिकले तरीही मध्ये जाऊन आलेत लोकांचं खाल्ल्यामुळं. त्यामुळं कोण कोणाचं खातंय यावर किमान त्यांनी बोलू नये. त्यांनी आता किमान या राज्यात शांतता राहीन असं बोलावं, राज्यात त्यांना दंगली घडावच्यात असं त्यांनी बोलू नये. परंतु या राज्यात मराठा समाज ओबीसी आणि मराठा अजिबात वाद होऊ देणार नाही, कारण तेही बांधव आमचे आहेत. या नेत्यांनी त्यांच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी कितीही प्रयत्न केले तरीही मराठ्यांची एकजूटही यांना फुटत नाही आणि ओबीसी मराठा वादही होत नाही. परंतु एक ठासून सांगतो, तुम्ही किती एकत्र आले आणि कसली टीका केली, आम्ही टीकेला उत्तर द्यायला कच्चे नाहीत. परंतु आता आम्हाला तुम्हाला महत्त्वच द्यायचं नाही, कारण तुम्हाला किती महत्त्व द्यायचं हे आता आजच्या येऊन आमच्या लक्षात आलं. तुम्ही किती खालच्या पातळीचे आहेत हे आमच्या लक्षात आल्यामुळं आमचा दर्जा आम्ही आता घसरू देणार नाहीत. मराठी एकजूट आहेत, आता अशीच एकजूट आम्ही ठेवणार. या राज्यात वातावरण खराब आम्ही होऊ देणार नाहीत. सरकारनंच यांच्याकडे जास्तीचं लक्ष केंद्रित करून राज्यात कायदा सुव्यवस्था ही बिघडवतील हे यांना थांबवावं. आम्ही मात्र आरक्षण मिळवण्यासाठी सज्ज आहेत. तुम्ही किती एकत्र या, आम्हाला त्याच्यापासून काही फरक पडत नाही, कारण आम्ही सुद्धा पन्नास टक्के हे विसरू नका.
तुमच्या सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही, आरक्षण काय हे समजून घे आणि आम्हाला म्हणतो आरक्षण द्या आरक्षण द्या, असं भुजबळ यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे.
ते कुठले सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत, वयानं तुम्ही मोठे आहेत, आम्हाला काढायला लावू नका. आम्हाला सुद्धा तुमच्या बाबतचा आम्ही सुद्धा बायोडाटा गोळा केलेला आहे. तिथं आम्ही बीड जिल्ह्यातले खूप लोक आलेले आहेत, खूप हजारोनं. तिथं सासरा जावईचा प्रश्न नाही, बीड जिल्ह्यातला खूप काही समाज त्या गोदापट्ट्यात आलेला आहे. एकतर त्यांना माहीतच नाही, कुणीतरी एखाद्या माकडानं त्याच्या स्वार्थासाठी सांगितलं असेल, कारण मराठ्यांच्या जीवावर मोठे झालेले हेच हळूहळू सांगत असतील, पण त्यांना हे माहीत नाही की बीड जिल्ह्यात दुष्काळ असल्या कारणानं खूप काही लोक त्या गोदापट्ट्यात आलेले पाण्याच्या ठिकाणी. कुठं सासऱ्यान जावयाचा प्रश्न काढायची गरज नाही. तुम्ही कुठले, तुमचा बायोडाटासुद्धा आमजवळ आहे, तुमच्या शेपटावर नाही, तुम्हीच उलट आमच्या पायावर पाय देऊ नका, नाही तर तुमचीसुद्धा आम्ही खैर करणार नाहीत. कारण तुम्ही वयानं मोठे आहेत, आणखीन भानानं बोला, एवढंच मात्र मी सांगतो. कारण मराठ्यांच्या शेपटावर पाय दिल्यावर काय होतं हे तुम्हाला मग पुढच्या काळात कळेल. पण तुम्ही धमक्या देऊन राज्यात शांतता बिघडू नका. सरकारलाही सांगतो, यांना शंभर टक्के कायदा सुव्यवस्था राज्याची बिघडायची, यांच्यावर बारकाईनं लक्ष ठेवा, कारण आम्ही मात्र थांबणार नाहीत, भिणार बी नाहीत आणि खचणार बी नाहीत, पण आम्ही शांततेत आरक्षण मिळवणार आहेत. यांना मराठ्यात येऊ द्यायचं, आरक्षणात मराठ्यांना येऊ द्यायचं नाही, म्हणून यांचा तिळपापड झालाय. आम्ही मात्र आल्याशिवाय राहणार नाहीत.
गावात असं भुजबळ म्हणतायत. राजेश टोपे आणि रोहित पवारांनी मनोज जरांगेंना आणून बसवलंय आणि म्हणून तुम्ही बसले.
राजेश टोपे आणि रोहित पवार यांनी बसवलं असं छगन भुजबळ म्हणतात.
काय बोलावं त्यांना? आधी तर हेच म्हणत होते की आम्हाला विरोधकांनी बसविलं, विरोधक यांना सापडले नाही, तर यांनी दुसऱ्या वेळेस असं सांगितलं की सत्ताधाऱ्यांनीच यांना बसवले. यांना ना आम्हाला आता महत्त्वच देत नाही, तुम्हाला खरं सांगतो. हे जनतेच्याच नजरेतून उतारले दादा, स्वतः ओबीसी बांधवांच्याच नजरेतून हे उतरलेत. ग्रामीण भागातला ओबीसी बांधव आत्ता असं बोलतो की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असतील तर मराठा समाज ओबीसीमध्ये आहे. आपल्या नेत्यांनी विनाकारण गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना आरक्षण मिळतंय तर विरोध करू नये. जर हे मी सांगतो हे खोटं असतं तर काल शंभर जी सी पी ओबीसीच्या बांधवांनी लावून पदरच्या पैशानं फुलं टाकलेच नसते. त्यांनी थोडं आता भानावर यावं. मला वाटतं बहुतेक त्यांचं वय झाल्यामुळं त्यांना तसं होतंय आता असं दिसतंय. पण आता मात्र उद्यापासून आम्ही यांना कोणालाच महत्त्व देणार नाहीत. एकी करा, नाही तर तिकडं उड्या हाना. मराठे आता यांना महत्त्व देणार नाही.
अगर शादी के लिए लड़की।
तर मंडळी, हा संवाद आहे, ही व्हिडिओज आहेत नितेश राणे यांची. तुमची स्क्रिप्ट कुठून लिहून येते? भाजपा आमदारांच्या वक्तव्यावर Manoj Jarange Patil आता स्पष्टच बोललेले आहेत. भाजपा आमदार नितेश राणे यांनी मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांच्यावर सडकून टीका केली होती. जरांगे पाटील यांनी नितेश राणेंच्या या टीकेला आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. भाजपा आमदार नितेश राणे यांनी मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांच्यावर सडकून टीका केल्यानंतर तसेच त्यांना असं म्हटल्यानंतर की तुमची स्क्रिप्ट कुठून येते आहे असा प्रश्न विचारल्यानंतर जरांगे पाटील यांच्या हेतूवरच शंका घेण्यात आलेली होती. आणि यानंतर Manoj Jarange Patil यांनी नितेश राणेंच्या टीकेला खमख्या स्वभावात प्रत्युत्तर दिलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की आता नितेश राणेंनी बोलू नये अशी माझी इच्छा आहे. एकीकडे ते मला फोन करून गोड बोलतात आणि दुसरीकडे असं बोलतात. यापुढे त्यांनी मला फोन करून बोलू नये, मला त्यांच्याशी काहीही बोलायची इच्छा नाहीये, त्यामुळे त्यांनी यापुढे बोलू नये. नितेश राणे काय म्हणाले होते तर नितेश राणे म्हणाले होते की पहिल्या दिवसापासून शांततेची भाषा करणारे मनोज जरांगे पाटील राजकीय बोलू लागलेले आहेत. ज्या समाजकंटकांनी आंदोलनाला बदनाम केलाय, लोकांची आणि आमदारांची घरं पेटवली आहे, तोडफोड केली आहे, कायदा सुव्यवस्था हातात घेतलाय आणि त्याविरुद्ध उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अतिशय कडक भूमिका घेतली आहे, त्याला समर्थन करण्याच्या ऐवजी मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीका केली. याचा अर्थ जरांगे पाटील या हिंसेचं समर्थन करतात का? त्यांची स्क्रिप्ट कुठून तरी लिहून येते का? आणि असं जर का होत असेल तर राज्य सरकार म्हणून आणि मराठा समाज म्हणून याबद्दल आम्हाला विचार करावाच लागेल. आणि एवढंच मी मनोज जरांगे पाटलांना सांगेन असं नितेश राणेंनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करत म्हटलेलं होतं. तसंच माझी किती किंमत आहे हे भाजपच्या लोकांना माहिती आहे असंही त्यांनी यावेळेस नमूद केलेलं होतं. तर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी ट्विटरवर त्यानंतर ठाकरे कुटुंबावर देखील हल्ला चढवला होता. देहरादूनला रवाना झाला असल्याचा मोठा दावा त्यांनी केला होता. भाजपच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस छत्तीसगडच्या दौऱ्यावर असल्याने उद्धव ठाकरेंनी टीका केली होती आणि त्यावर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटेपर्यंत तुम्हाला थांबता आलं नाही का, हीच का तुमची मराठा आरक्षणाची काळजी, असा सवाल करत नितेश राणेंनी टीका केली होती. मराठा आंदोलनाच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस पक्षाच्या प्रचारासाठी छत्तीसगड दौऱ्यावर असताना उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावरती टीका केली होती. मात्र आता नितेश राणे यांनी पलटवार केलेला आहे. ठाकरे कुटुंब काल दुपारी एक वाजल्यापासून देहरादूनला रवाना झाल्याचं कळतंय आणि हीच का तुमची आरक्षणाची काळजी, जरांगे पाटील यांचं उपोषण सुटेपर्यंत तुम्हाला थांबता आलं नाही का, असा थेट सवाल नितेश राणेंनी उद्धव ठाकरे यांना केलाय. देवेंद्र फडणवीस पक्षाच्या कामासाठी गेले होते, कौटुंबिक सहलीसाठी गेले नव्हते आणि असं म्हणत नितेश राणेंनी ठाकरेंना हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. पुढे बोलताना ते म्हणालेले आहेत की शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांना काही दिवसात अटक होणार आहे आणि यामुळे उद्धव ठाकरे बिथरलेले आहेत असा मोठा दावा देखील राणेंनी केला होता. आज पुन्हा नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंचं नाव न घेता त्यांना डिवचलेलं आहे. नितेश राणे म्हणाले आहेत की सुशांत सिंग राजपूत प्रकरणात लवकरात बेबी पेंग्विनला अटकेची शक्यता असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्याचबरोबर दसरा मेळाव्यानंतर आदित्य ठाकरे देश सोडून जाणार आहेत. अभिनेता सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियान आत्महत्या प्रकरणातील घटक टाळण्यासाठी आदित्य हे पाऊल उचलणार आहेत असं देखील नितेश राणे यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा नितेश राणे यांनी ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. तर मंडळी, नितेश राणे यांनी ठाकरेंवरती निशाणा आता साधलेला आहे, पण त्याआधी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे. तुमची स्क्रिप्ट कुठून येते? तुम्ही आता देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयाचं समर्थन करत नाहीये, तर तुमची भाषा ही राजकीय भाषा आहे काय? तुमची स्क्रिप्ट कुणाकडनं लिहून येते हे आता आम्हाला कळालेलं आहे असं म्हणत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली होती. आणि आपण पाहिलंय की मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्यांची खरी खुरी स्क्रिप्ट जे लिहून देतात किंवा त्यांच्या सोबत जे असतात ते सोळंके सर यांची देखील बाईट आपण पाहिलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणातून आपल्या निश्चितच लक्षात येऊ शकतं की मराठा आरक्षणासाठी कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे आणि तो अविरत सुरूच राहणार आहे. आता सध्या मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरमध्ये गॅलेक्सी या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. पुढच्या आठ ते दहा दिवसांसाठी त्यांना उपचार घेण्याची गरज असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे आणि त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा रणांगण गाजवायला उतरणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आज सकाळी स्पष्ट केलेलं आहे की मागच्या दौऱ्यामध्ये जे जिल्हे, जे तालुके आणि ज्या ठिकाणी जाणं शक्य झालं नव्हतं अशा ठिकाणी मी पुन्हा एकदा जाणार आहे आणि पुन्हा एकदा मराठा बांधवांची शक्ती एकत्रित करणार आहे आणि येत्या चोवीस डिसेंबरला कदाचित पुन्हा एकदा अशीच विराट भव्य अशी सभेची तयारी देखील होऊ शकते असं कयास आता बांधले जाऊ लागलेले आहेत.